नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. नुकत्याच 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा येत आहेत. शिक्षण मंडळांनी विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटमध्ये त्यांच्या जातीच्या वर्गाचा उल्लेख केलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे की विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना जातीचा दाखला काढण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता होत नाही, त्यामुळे त्यांचा जातीचा दाखला निघत नाही. असे अनेक विद्यार्थी आहे की त्यांना आरक्षण आहे, पण जातीचा दाखला नसल्यामुळे त्यांना शासनाने दिलेल्या आरक्षणाची की त्यांना मुभा भेटत नाही आणि त्यांना शिक्षण घेण्यासाठी किंवा कोणतेही कार्य करण्यासाठी मुभा भेटत नाही. तसेच शिक्षण मंडळांनी ज्या पद्धतीने हॉल तिकीटवर जातीचा वर्गाचा उल्लेख केला आहे, तसाच त्यांनी त्यांच्या जो निकाल जून महिन्यात लागेल त्याच्यावर सुद्धा जातीचा उल्लेख किंवा जातीच्या वर्गाचा उल्लेख लिहावा, जेणेकरून त्यांना पुढचं शिक्षण घेण्यासाठी व त्यांचं पुढचं जीवन उज्ज्वल होण्यासाठी त्यांना चांगली एक मुभा भेटेल, पायरी भेटेल आणि त्यांचं जीवन खूप चांगल्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी त्यांना आधार भेटेल. धन्यवाद.